अनेक वेळेस सांगितलं, काँग्रेस ज्याच्या मांडीवर आम्ही जन्मलो, तिथंच आम्ही वाढलो, खेळलो आणि आता कसं जाणार आहे तो?
या ठिकाणी बारीक
बिलकुल जाणार नाही.
नरेंद्र मोदींनी असं देखील म्हटलेलं आहे की हे जो काँग्रेस आहे ते अल्पसंख्याकांना OBC, ST, SCचं आरक्षण जे आहे ते अल्पसंख्याकांना देण्याचा घाट त्यांनी घातलेला होता.
आदरणीय शाहू पाटील आहेत.
कसं पाहता, कारण तुम्ही केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकाळ आहे.
मोदी म्हणतात ते सगळं झूट आहे, आम्ही म्हणतो ते खरं आहे.
काल मोदींचा एक इंटरव्ह्यू झाला, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की उद्धव ठाकरेंचा मी कायम सहकारी असून त्यांना अडचण आली तर मी पहिल्यांदा जाईल. कुठेतरी चुपकारण्याचा प्रयत्न हे करतायत मोदी उद्धव ठाकरेंना.
त्यांचं कामच असं आहे, त्यामुळं विश्वास ठेवण्याचं कारण नाही.
त्यांना कुठेतरी महत्व लक्षात आलंय का उद्धव ठाकरेंचं?
ते दिसतंय, त्याशिवाय ते बोलले नसते. चला.
परत मोदीजी आले तर मी जेलमध्ये जाईन अशी भीती तुम्ही व्यक्त केलेली आहे. मोदीजी परत सत्तेमध्ये आले तर तुम्हालाही जेलमध्ये जावं.
ते लोकशाही होणार. लोकशाही.